प्रांती बागेवाडीमध्ये, कर्नाटक प्रांती बागेवाडीमध्ये क्रांती सूर्य उगवला कल्याणी, क्रांती सूर्य उगवला नंदीश्वर माझा, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला.
नंदीश्वर माझा बसव रूपाने आला, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला.
अधर्म वाढला जेव्हा धरतीवर,
अधर्म वाढला जेव्हा धरतीवर,
अधर्म वाढला जेव्हा धरतीवर,
अधर्म वाढला जेव्हा धरतीवर,
नंदी गणाला तेव्हा आज्ञा करी शंकर,
नंदी गणाला तेव्हा आज्ञा करी शंकर,
नंदी गणाला तेव्हा आज्ञा करी शंकर,
नंदी गणाला तेव्हा आज्ञा करी शंकर.
वारे नंदीश्वरा जावे तू सत्वर,
वारे नंदीश्वरा जावे तू सत्वर,
वारे नंदीश्वरा जावे तू सत्वर,
बारे नंदीश्वरा जावे तू सत्वर.
त्रास सोसेना धरतीला नंदीश्वर माझा, त्रास सोसेना धरतीला नंदीश्वर माझा, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला.
नंदीश्वर माझा बसव रूपाने आला, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला.
अंधश्रद्धेला मुळी थाराच नाही,
अंधश्रद्धेला मुळी थाराच नाही,
अंधश्रद्धेला मुळी थाराच नाही,
अंधश्रद्धेला मुळी थाराच नाही.
कष्ट करा काम करा शिकवण देई,
कष्ट करा काम करा शिकवण देई,
अहो कष्ट करा काम करा शिकवण देई,
कष्ट करा काम करा शिकवण देई.
कायक वे कैलास मंत्र हा पाही,
कायक वे कैलास मंत्र हा पायी,
कायक वे कैलास मंत्र हा पाही,
कायक वे कैलास मंत्र हा पायी.
देई संदेश जगाला बसवेश्वर माझा, देई संदेश जगाला नंदीश्वर माझा, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला, नंदीश्वर माझा बसव रूपाने आला, नंदीश्वर माझा बसव रूपाने
आला, नंदेश्वर माझा बसव रूपाने आला, नंदेश्वर माझा बसव रूपाने आला.
जाती.